नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिळमधील अनधिकृत बांधकामांचा पाणीपुरवठा बंद करण्याचे आदेश. मीरा भाईंदरमध्ये ई सिगारेट विक्रेत्यांवर कारवाईची मागणी आणि एसी लोकलमधून पावसाचं पाणी, महिला प्रवाशांचा त्रास. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मौजे शीळ येथील अनधिकृत बांधकामाच्या पाणीपुरवठ्याबाबत उच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान अनधिकृत बांधकामांना होत असलेल्या पाणीपुरवठ्याच्या अनुषंगानं तपास करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना दिलेत. उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाच्या अनुषंगानं पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून आज पाणीपुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक आयुक्तांच्या दालनात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे, विधी अधिकारी मकरंद काळे, उपनगर अभियंता विनोद पवार, सहाय्यक आयुक्त आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला जात असल्यास त्यांची कागदपत्र तपासण्यात यावी आणि बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावे. तसंच पालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतलं असल्यास ते तात्काळ खंडित करावं. तसंच यापुढे पाणी संयोजन देत असताना पालिकेच्या बांधकाम परवानगीशिवाय कोणत्याही अनधिकृत बांधकाम नळ संयोजन दिले जाणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी आणि यापूर्वी जी नळ संयोजनं दिली आहेत ती तात्काळ खंडित करण्याचे आदेशही आयुक्तांनी बैठकीत दिलेत. अनधिकृत बांधकामांना नळ संयोजनं देताना कागदपत्र न तपासता नळ संयोजनं दिली असतील तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेतही आयुक्तांनी दिलेत. ठाणे महापालिकेच्या नऊ प्रभाग समिती कार्यक्षेत्रातील अनधिकृत इमारतींना परवानगीसह आणि परवानगीशिवाय देण्यात आलेल्या नळ संयोजनाची यादी तयार करून त्यानुसार देण्यात आलेली सर्व नळ संयोजनं तोडून टाकण्यात यावी. तसंच अनधिकृतपणे तयार केलेल्या बोरवेलवरही कारवाई करण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. मीरा भाईंदर शहरात शाळा कॉलेजमधील विद्यार्थी इलेक्ट्रिक सिगारेटचा वापर मोठ्या प्रमाणावर करत असताना दिसून येत आहेत. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी नव्यानं नियुक्त झालेल्या मीरा भाईंदर पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांना शुभेच्छा देऊन मीरा भाईंदर शहरातील शाळा कॉलेज परिसरातील पानटपरीवर इलेक्ट्रिक सिगारेट विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी विचारे यांनी पत्राद्वारे केली आहे. तसंच पानटपरीवर ई सिगारेट विकणाऱ्यांना पोलिसी खाक्या दाखवा अशी मागणी देखील विचारे यांनी केली आहे. यावेळेला संपर्क प्रमुख नरेश माणेरा, मीरा भाईंदर जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख मनोज मयेकर, महिला आघाडी नीलम धवन, प्रकाश जैन उपस्थित होते.
या दिलेल्या पत्रात त्यांनी मीरा भाईंदर शहरातील वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे अनधिकृत अनेक शाळा आणि कॉलेज, त्याचबरोबर क्लासेस यांचं प्रमाण इतकं वाढलेलं असल्यानं प्रशासनाचे अंकुश सुटल्यानं मुलांकडे शिस्तीचे धडे देणं याकडे शिक्षकांचं दुर्लक्ष झालंय. कारण यापूर्वी कॉलेजपासून मुलांना अंमली पदार्थांचं व्यसन सुरू होतंय, परंतु आता इयत्ता पाचवी ते सातवीपासूनच मुलांना अंमली पदार्थांचं व्यसन सुरू झालंय. सध्या मुलं वयात येण्याची प्रक्रिया अधिक वेगानं वाढत असल्यानं सोशल मीडियाचा आधार घेऊन मुलांमध्ये लैंगिक इच्छा होणं, दारू पिऊन बघणं, गांजा पिऊन बघणं, तसंच सिगारेटचा झुरका मारणं अशी ओढ मुलांमध्ये अधिक दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तसंच नव्यानं सुरू झालेली वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये इलेक्ट्रिक सिगारेट या पानटपरीवर विक्री केल्या जात आहेत आणि याचीच सुरुवात सिगरेट आणि गांजा यामध्ये होतीये. त्यामुळे पानटपरीबरोबर सायकलवर विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करून त्यांना जेलबंद करा. तसंच शाळा कॉलेज परिसरात पोलिसांची गस्त वाढवून एखादा विद्यार्थी जर नशा करताना दिसल्यास शाळेची प्रतिमा नष्ट होईल याचा विचार न करता त्या मुलाला त्याच्या आई वडिलांना स्वाधीन करून त्यांना योग्य ती समज द्या, अशी मागणी मीरा भाईंदर पोलीस आयुक्तांकडे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी केली आहे. या संदर्भात लवकरच ठाणे नवी मुंबई पोलीस आयुक्तांचीही भेट घेणार आहे, असंही ते म्हणाले. आज सकाळी ठाण्यातून सी एस टीच्या दिशेनं निघालेली नऊ वाजून तीन मिनिटांच्या लोकलमध्ये पावसाचं पाणी झिरपलं. त्यामुळे महिला प्रवाशांना छत्री उघडून प्रवास करावा लागला. काही महिलांनी डोक्यावर प्लास्टिकची पिशवी अडकवून पावसापासून आपलं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार मात्र उघडा पडलाय. दरम्यान मुंबईच्या एसी लोकलच्या छतातून पाणी गळण्याच्या घटना समोर येऊ लागल्यात. या संदर्भात रेल्वे प्रवासी संघटनेच्या लता आरगडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मध्य रेल्वेच्या यापूर्वीच्या नॉर्मल लोकलमध्येही गळक्या छताचा इतक्या मोठ्या प्रमाणात त्रास उद्भवल्याचं पाहण्यात आलं नव्हतं, परंतु एसी लोकल ही अत्यंत उच्च दर्जाची सेवा देणारी लोकल मात्र गळकी असेल तर त्याचा त्रास प्रवाशांना अधिक होतो. महागडं तिकीट घेऊन चांगल्या सुविधांसाठी प्रवासी एसी लोकलकडे वळत असले तरी पावसाळ्यातील या त्रासामुळे प्रवाशांची कोंडी होत असल्याचं आरगडे म्हणाले. भविष्यात सर्व लोकल बंद दरवाजा आणि एसी केल्या जातील असं सांगितलं जात असल्यामुळे नव्या लोकलमध्ये अशी स्थिती उद्भवू नये यासाठी रेल्वे प्रशासनानं अधिक काळजी घ्यावी. रेल्वेच्या निर्मिती होत असलेल्या ठिकाणी एसी रॅकची परिपूर्ण तपासणी करून त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष नाहीये याची खात्री करूनच लोकल प्रवाशांच्या सेवेत द्याव्यात असं रेल्वे प्रवाशांचं म्हणणं आहे.
दुर्बल घटकांसाठी खासगी लोकसहभागातून पीपीपी तत्वावर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून परवडणाऱ्या घरांची निर्मिती करण्याचा ठाणे महापालिकेनं घेतलेला निर्णय अखेर रद्द करण्यात आलाय. ही घरं आता कंत्राटदार नेमून ठाणे महापालिकाच बांधणार आहे. चार वेळा निविदा काढून तसंच मुदतवाढ देऊनही कोणत्याच विकासकाचा प्रतिसाद न मिळाल्यानं गेल्या सहा वर्षांपासून हा प्रकल्प रखडला. या संदर्भात नव्यानं प्रस्ताव तयार करून हा प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची पालिकेनं माहिती दिली आहे. त्यामुळे हा प्रकल्प लवकरच मार्गी लागेल अशी आशा पालिका प्रशासनाकडून व्यक्त होते. आर्थिक दुर्बल घटकांसाठी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून तीन हजार ऐंशी घरं बेतवडे येथील सुविधा भूखंडावर बांधण्याचा प्रस्ताव ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आला होता. मात्र गेल्या सहा वर्षात या प्रकल्पाची एक वीटही लागलेली नसून निविदेमधील अटी शर्तींमुळे या प्रकल्पामध्ये एकाही विकासकानं स्वारस्य दाखवलं नाही. सुरुवातीला हा प्रकल्प पीपीपी तत्वावर बांधण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. यामध्ये संबंधित विकासकांना पालिकेला घरं बांधून द्यावीत तसंच त्याचा सुविधा भूखंडावर विकण्यासाठी घरं देखील बांधावीत असा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. मात्र ज्या ठिकाणी हा प्रकल्प राबवण्यात येतोय हा त्या दिवा भागात बेतवडे परिसर येतो, त्या ठिकाणी अद्यापही फारसा विकास झालेला नाहीये. त्यामुळे इथे विकासक विक्रीसाठी ज्या सदनिकांची उभारणी करेल त्याची विक्री होईल का आणि शहराप्रमाणे त्याला तिथे दर मिळेल का अशा शंका उपस्थित करण्यात आल्या आहेत. तसंच ज्या विकासकाची निवड करण्यात येणार होती त्या विकासासमोर अनेक अटीही ठेवण्यात आल्या होत्या. गटारीपूर्वीच ठाण्यातील पोलिसांनी तळीरामांची चांगलीच उतरवली असून नाकाबंदीत एकशे अकरा मद्यपी जाळ्यात सापडलेत. आता त्यांच्यावर थेट न्यायालयात कारवाई होणार आहे. गटारी अमावस्या गुरुवारी झाल्यानं तळीरामांचा हिरमोडा झाला खरा, पण अनेकांनी बुधवारचा मुहूर्त साधत मांसाहारी जेवणावर ताव मारला. तळीरामांनी मात्र गुरुवारीही दारूचं मनसोक्त सेवन केलं. वाहतूक पोलिसांनी केलेल्या कारवाईत ही बाब दिसून आली. वाहतूक पोलीस विभागानं बुधवारच्या रात्री उशिरापर्यंत एकशे अकरा तळीरामांना कायद्याचा दणका दिलाय. अशा नशेखोरांमुळे गेल्या काही महिन्यांपासून अनेकांचे ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये बळी गेलेत. त्यामुळे अशा घटना घडू नयेत यासाठी गटारीच्या मुहूर्तावर ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील अठरा वाहतूक उपविभागात ठिकठिकाणी बॅरिकेटिंग करून नाकाबंदी करण्यात आली. वाहतूक उपविभागात ठिकठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आली होती. त्यात दुचाकीस्वार, चारचाकी वाहन चालकांची कसून तपासणी करण्यात आली. शहरातील अनेक हॉटेल्स आणि परमिट बारमध्ये मद्यपी आणि खवय्यांची गर्दी वाढू लागल्यानं पिऊन धिंगाणा घालणाऱ्या ठाणे पोलीस, वाहतूक पोलीस संयुक्तपणे कारवाई केली आहे. ही कारवाई अशाच पद्धतीनं पुढेही सुरू राहणार असल्याचं वाहतूक विभागाकडून सांगण्यात आलं.
कोट्यावधी रुपयांचा खर्च, स्मार्ट सिटीच्या नावाखाली झगमगता प्रकल्प, पण प्रत्यक्षात मासुंदा तलावाच्या काठावर उघडपणे दिसतंय निष्काळजीपणा, फसव्या दर्जाचं काम आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं एक अवाक्षरही ते काढत नाहीयेत. तेथील लावलेल्या रेलिंग, काचेचा पदपथ, एलईडी लाईट व्यवस्थांची दुरावस्था झाली असल्याचा आरोप ठाणे काँग्रेस पक्षानं केलाय. शहराचा मानबिंदू म्हणून असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागातील मासुंदा तलावावर काही वर्षांपूर्वी स्मार्ट सिटी अंतर्गत भव्य सुशोभीकरण करण्यात आलं. Steel railing, L E D lighting, काचेचे पदपथ, बैठक व्यवस्था अशी हायफाय सोयीचा गाजावाजा झाला, पण आता या सर्व सुविधांची झाली आहे धुळधाण. तुटलेली रेलिंग, फुटलेल्या काचा, उखडलेले पदपथ, मोडलेली बाकं ही सगळी दृश्य नागरिकांच्या सुरक्षिततेवर गदा आणतायत. नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान डोळ्यात झणझणीत खुपणारी वस्तुस्थिती उघडकीस आली आहे. काँग्रेसनं स्वतःहून फुटलेल्या काचांजवळ सुरक्षा पट्ट्या लावत प्रशासनाला सतर्कतेचा इशारा दिलाय. पिंगळेंनी तात्काळ नगर अभियंत्यांशी संपर्क साधत या ठिकाणी तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली. स्मार्ट सिटीच्या नावाखाली झालेल्या सर्वच कामांची चौकशी व्हावी अशी मागणीही काँग्रेसनं धरून लावून धरली आहे. या पाहणीच्या वेळेला शिष्टमंडळात सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, शहर उपाध्यक्ष बाबू यादव, ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील, ब्लॉक कार्याध्यक्ष नुर्शीद शेख आणि अनेक पदाधिकाऱ्यांचा यात समावेश होता. भ्रष्टाचाराचा आरोप करत स्मार्ट सिटी की स्कॅम सिटी यावेळेला भाजपा नेत्यांनी दिल्लीपर्यंत धाव घेत सुशोभीकरणातील भ्रष्टाचाराचं बिंग फोडलं होतं, पण चौकशी कुठे गेली, निकाल काय लागला हे नागरिकांना अजूनही माहीत नाही. इतक्या लवकर जर ही दुरावस्था झाली असेल तर हा थेट दर्जाहीन कामांचा, भ्रष्टाचाराचा पुरावा तर नाही ना, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
ठाणे शहरातलं अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक <coughs> या ठिकाणी फेरफटका मारायला येतात. जे स्मार्ट सिटी योजना राबवण्यात आली, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली. त्या माध्यमातूनच या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण, या शिवाजी पथ परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं. <coughs> परंतु तुम्ही आता बघितलं असेल, फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. ह्याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत. या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत <coughs> ते संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही. ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे.
थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी <coughs> पूर्णपणे तुटून गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या पदपथाला बसवलेल्या काचा या अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक गेलेल्या आहेत, त्या काचा त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट की या पदपथावरून <coughs> सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्दळ असते किंवा मार्केट जवळ असल्यामुळे मार्केटची लोकं असतील, सेल्फी काढायला तरुणाई या ठिकाणी उभी असते. आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेली असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी <clears throat> ज्या ठिकाणी काचा तुटलेल्या आहेत त्या ठिकाणी रेलिंग आणि डेंजरसच्या पट्ट्या त्या ठिकाणी लावलेल्या की जेणेकरून त्या पट्टीवरनं कोणी त्या ठिकाणी जाऊ नये आणि एखादा अपघात घडू नये.
जर मागणी पूर्ण झाली नाही, सुरक्षा हे झाली नाही तर.
नाही, आता ते हे घे स्मार्ट सिटीमध्ये याच्या आधी सुद्धा याचं हे झालेलं होतं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिळमधील अनधिकृत बांधकामांचा पाणीपुरवठा बंद करण्याचे आदेश. मीरा भाईंदरमध्ये ई सिगारेट विक्रेत्यांवर कारवाईची मागणी आणि एसी लोकलमधून पावसाचं पाणी, महिला प्रवाशांचा त्रास. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर भेट पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.